नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, असं म्हटलं जातं, जेव्हा आपण स्वामी महाराजांना मनापासून हाक मारतो तेव्हा स्वामी समर्थ महाराज लगेच मदतीला धावून येतात किंवा स्वप्नात दृष्टांत देतात. त्या बाबतीतला आपण अक्कलकोटचा एक खरा अनुभव आज आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पुण्यामध्ये श्री मोरेश्वर उमराळे ही व्यक्ती राहत होती. श्री मोरेश्वर बुवा अतिशय आध्यात्मिक व्यक्ती होती. ईश्वराचे दर्शन व्हावे हे त्यांना तळमळीने वाटत असे. ईश्वर प्राप्तीच्या प्रार्थना त्यांच्या हृदयातून सतत निघत. त्यांनी वयाच्या पंचवीशीपासून ध्यान धारणा करायला सुरुवात केली होती. दिवसामागून दिवस चालले होते तेव्हा श्री मोरेश्वरांना कोणीतरी अक्कलकोट स्वामींच्या लीलांबद्दल सांगितले. अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष परब्रह्म सगुण रूपात अवतरल्याचे त्यांना समजले. तेव्हापासून का कुणास ठाऊक, पण स्वामींबद्दल श्री मोरेश्वरांना एक विशेष ओढ लागली. स्वामींच्या रूपाचे प्रत्यक्ष दर्शन घ्यावे असे तळमळीने वाटू लागले. पुढे त्यांना स्वामी दर्शनाचा ध्यासच लागला. स्वामींना भेटावे, स्वामींचे दर्शन या नयनांना व्हावे. ज्या परब्रह्माबद्दल इतके ऐकले त्याला प्रत्यक्ष बघावे ही तळमळ त्यांची वाढतच गेली. त्यांचे घरात लक्ष लागत नव्हते ना संसारात. असेच एक दिवस स्वामींचे त्यांना स्वप्न दर्शन घडले. तो त्या दिवसापासून श्री मोरेश्वर स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी वेडेच झाले. बस, आता स्वामी दर्शन झाल्याशिवाय अन्नपाणी घ्यायचे नाही हा दृढ संकल्प करून मोरेश्वर बुवा आपल्या पत्नीस सांगून रेल्वेने अक्कलकोटला यायला निघाले. अक्कलकोटला पुण्यनगरीत येताच स्वामी बाजूच्या डोंगरावर बसले आहे हे त्यांना समजले. भाविको, तेव्हा अक्कलकोटमध्ये कडक उन्हाळा होता. इतक्या कडक उन्हात मोरेश्वर बुवांनी खरोखर पाण्याचा थेंबसुद्धा घेतलेला नव्हता. श्री मोरेश्वर बुवा डोंगराच्या पायथ्याशी आले. तोच इकडे डोंगरावर बसलेले स्वामी बोलू लागले, अरे हा किती मूर्ख आहे, अन्न पाणी वर्ज्य करून मला भेटायला आलाय, बाहेर किती कडक ऊन आहे. तेथील आजूबाजूच्या सेवेकरी मंडळींना काहीच समजले नाही की महाराज असे का बोलताय, कोणाशी बोलताय. बुवा डोंगराच्या पायथ्यालाच होते. ते डोंगर चढण्यास सुरुवात करतात. पुन्हा स्वामी स्वतःसोबत बोलतात, अरे बाळा, दिले ना तुला मी स्वप्नात दर्शन, तरी तू इकडे येतो आहेस. पुन्हा तेथील सेवेकरी गोंधळतात. स्वामी काय पुटपुटत आहे हे कोणाला समजले नाही.
मोरेश्वर बुवा अन्न पाणी न घेता पुण्याहून अक्कलकोटला आले. त्यात डोंगर चढता चढता त्यांची काय अवस्था झाली असेल याची कल्पना पण करवत नाही. शेवटी बुवा डोंगरावर चढून येतात. तर ज्या विभूतीने स्वप्नात आपल्याला प्रत्यक्ष दर्शन दिले त्या परमानंद परमसुखद जी केवल ज्ञानाची मूर्ती आहे असे अजानुबाहू अनंतकोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांना बघून त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. त्यांना काही सुचले नाही. ते फक्त हात जोडून उभे राहिले. तोच स्वामी बोलले, अरे बाळा, कशासाठी इतके कष्ट घेतले? तू मला आळवताच मी स्वतः तुला भेटायला आलो होतो ना. तुला आता भेटलो ना, तू लगेच घरी जा. अरे तुझी बायको पण अन्न पाणी त्यागून देवासमोर बसली आहे आणि तू गेल्याशिवाय ती अन्न पाणी नाही घेणार. तू लगेच घरी जा, मी सदैव तुझ्यासोबत आहे. मोरेश्वर बुवास भान आले व आश्चर्य वाटले आणि पत्नी उपाशी असल्याचे जरा वाईट वाटले. हा प्रसंग बघताच तेथील भाविकांना स्वामी स्वतःसोबत का पुटपुटत होते याचा अर्थ कळतो. पुढे श्री मोरेश्वर बुवा स्वामींची पूजा करतात. तो स्वामी त्यास पितळ्याची आणि दगडावर कोरलेल्या पादुका प्रसाद म्हणून देतात आणि पुन्हा आशीर्वाद देतात की संसार करता करता पुढे तू संन्यास घेशील, हातात वीणा घेऊन हरिस्मरण कर, तुझ्या वंश परंपरेत श्री हरिकीर्तन अखंड राहील. त्यानंतर श्रीबुवा घरी आले तर खरोखर त्यांच्या पत्नीने अन्न पाणी त्यागले होते हे बघून त्यांना आश्चर्य वाटले. बुवा पत्नी सर्व वृत्तांत सांगतात. स्वामी प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, त्यांचे आपल्यावर सतत कृपादृष्टी आहे याची खात्री त्या उभयतांना होते. संसार करता करता अखंड स्वामीनाम जप करता करता बुवा स्वामी आज्ञेनुसार कीर्तन सुरू करतात. ते उत्तम कीर्तनकार म्हणून लौकिक पण कमवतात. पुढे काही दिवसांनी त्यांच्या पत्नीचे निधन होते. नंतर बुवा संन्यास घेतात आणि अखंड जन्मभर स्वामीनामाचा गोडवा गातात. स्वामी भक्तांनो, ही सदरची कथा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.